Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्यापासून शिवसेना शिंदे गटाने प्रभागातील नागरिकांशी थेट संवाद साधत घरोघरी भेटीगाठी घेऊन जनतेच्या मनात आपले स्थान निर्माण केले आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अकरा मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांचे नागरिकांकडून औक्षण करून शाल देऊन जाहीर सत्कार केले जात असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे महिला वर्गातून शिंदे गटाच्या पॅनलला विशेष पाठिंबा मिळत असून लाडक्या बहिणी भरभरून आशीर्वाद देत असल्याचे वातावरण आहे. प्रभाग क्रमांक अकरा अ मधून उमेदवार योगेश गांगुर्डे यांनी सातपूर पंचक्रोशीत समाजहिताची अनेक कामे मार्गी लावली आहेत. तर माजी नगरसेविका उषाताई शेळके यांनी सभापती पदाच्या काळात मोठ्या प्रमाणात निधी आणून प्रभागाचा चेहरा मोहरा बदलून टाकला. पाण्याच्या टाक्या, रस्ते, पथदिवे, गटार आदी मूलभूत सुविधा सक्षम केल्या. त्यांचे चिरंजीव धीरज शेळके यांनी धार्मिक कार्यक्रम, महापुरुषांच्या जयंती, गणपती व नवरात्र उत्सवांसाठी अनेक मंडळांना मदतीचा हात दिला असून सामाजिक क्षेत्रात त्यांचे कार्य उल्लेखनीय ठरले आहे. माजी नगरसेविका सीमा गोकुळ निगळ यांनी तब्बल दोन कोटी रुपयांचा निधी आणून सभा मंडप, ड्रेनेज व्यवस्था, सातपूर गावातील मुख्य रस्ते, भाजी मार्केट, रस्त्यावरील अतिक्रमण हटवून भाजी विक्रेत्यांना अधिकृत मंडईत जागा उपलब्ध करून दिली. तसेच खोका मार्केट, गाळेधारकांच्या समस्या सोडवत अंत्यविधीसाठी रामकुंडावर न जाता सातपूर मच्छी मार्केट नदीलगतच सुविधा उपलब्ध करून दिल्या. संगीताताई मांडवे यांनी सामाजिक कार्यात मोलाचे योगदान दिले असून गरजू कुटुंबांना मदत करणे, नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणे अशी लोकाभिमुख भूमिका सातत्याने निभावली आहे.
या चारही उमेदवारांचे काम, लाडकी बहीण योजनेचा प्रभाव आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक अकरा मध्ये शिवसेना शिंदे गटाचे चारही उमेदवार विजयी होतील असा ठाम विश्वास नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे.
जय महाराष्ट्र. आज प्रभाग क्रमांक अकरामध्ये सातपूर कॉलनी येथे जागजागी चौका चौकात मोठं स्वागत करून आणि आम्हाला सर्व वळून खूप चांगला जनतेचा प्रतिसाद मिळत आहे. या प्रतिसादाचं श्रेय आदरणीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना जातं का, ज्यांनी लाडक्या बहिणींसाठी ज्या चांगल्या योजना काढल्या, म- युव युवकांसाठी योजना काढल्या, बेरोजगारीचे विषय दूर केले, त्यासाठी हा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. परत घ्या.
भाऊ, या प्रभागात जर आपण बघितलं, तरुण मुलं अजून पण रोजगारापासून वंचित आहे. आपण निवडून आल्यानंतर त्यांच्यासाठी काय प्रयत्न करणार?
आज आपल्या सर्वात मोठा सातपूर शहरामध्ये अंबड व सातपूर मोठे M I D C area आहे. त्यासाठी आम्ही नक्कीच बेरोजगार तरुणांसाठी चांगले प्रयत्न करू व त्यांना रोजगाराची संधी मिळवून देण्यासाठी आदरणीय महाराष्ट्राचे उद्योगमंत्री पण शिवसेनेचे आहे, त्या माध्यमातून आम्ही चांगला प्रयत्न करून युवकांना चांगली संधी मिळवून देऊ.
प्रभागातील ज्या अ, समस्या आहे त्याबाबत आपण कसा ठोस निर्णय घेईल, काय सांगाल?
प्रभागामध्ये आठ हजार कॉलनीमध्ये सगळ्यात मोठी समस्या असेल तर भूमिगत तारा तारांची आहे. त्या तारा भूमिगत करण्याचे आम्ही पहिलं काम त्याच्या ते करू नाही का.
आपण प्रभागातील नागरिकांना काय आव्हान करणार?
प्रभागातील नागरिकांना आवाहन करणार आहे का ह्या प्रभागातील सर्वात मोठी गुंडगिरी वगैरे याला आळा आळा बसण्यासाठी चांगले सर्व आज धीरज भाऊ शेळके असतील व मी स्वतः योगेश गांगुर्डे असेल व सीमाताईंनी आता प्रभाग क्रमांक अकराच्या माजी नगरसेविका आहे, त्यांनी केलेला विकास व आमच्या सुनीताताई मांडवे असतील, संगीताताई मांडवे असतील, या चारही उमेदवार आम्ही स्वच्छ कॅटेगरीचे आहे. कुठल्याही गुंडगिरी व कुठलीही पार्श्वभूमी नसताना या प्रभागात कुठलीही गुंडगिरी वाढू नये याचा आम्ही प्रयत्न करू. गांगुर्डे, प्रभाग क्रमांक अकरा अ मधून माझा अनुक्रमांक पाच आहे. शिवसेना धनुष्यबाण निशाणी आहे. सर्व जनतेला आवाहन करतो प्रभागातल्या का मला भरघोस मताने विजय करावा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
भाऊ, काय सांगाल? आज आपला प्रचाराचा सातवा दिवस आहे, काय सांगाल?
काल सातपूर कॉलनी इथे लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन आणि तसेच साई मंदिरावर दर्शन घेऊन आज काल आम्ही जी सुरुवात केली, काल म्हटल्याप्रमाणे एकोणीसशे ब्याण्णवपासून प्रभाग क्रमांक अकरा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्याचं आम्हाला फलित असं आहे की प्रत्येक घरोघरी शिवसेनेचा जुना असलेला जो मतदार आहे तो स्वतःने स्वयंपूर्तीने आमच्याबरोबर आहे. तो सगळ्या गोष्टी स्वयंपूर्तीने आमच्याबरोबर, आमचं ओवाळणी, आमचे फटाके स्वागत, आमचा फुलांचा वर्षाव, याचं प्रतीक आज आम्ही फक्त आज सातपूर कॉलनीमध्ये जिजामाता चौक या ठिकाणी आज पोहोचलो आहे. याचं फलित असं आहे की हा जो मतदार सुप्त झाला होता इतर पक्षांच्या रूपाने, तो आज शिवसेनेच्या माध्यमातून त्याची सगळी मतदार हे दाखवून देत आहे. त्यांनी तसंच एकनाथ शिंदे साहेबांच्या विचारांवर आणि शिवसेनेवर भरोसा ठेवून इथला मतदार ह्या न यावेळेस नक्कीच परिवर्तन करेल आणि सातपूर प्रभाग क्रमांक अकरामध्ये शिवसेनेचे चारही उमेदवार प्रचंड मतांनी निवडून येतील असं ह्या जिजामाता चौकाच्या आमच्या दीड दिवसाच्या प्रवासामध्ये आम्हाला जाणवलं. नक्कीच साहेबांचं डिपार्टमेंट हे नगर सचिव डिपार्टमेंट असल्यामुळे आम्हाला कुठल्याच गोष्टी करण्यामध्ये आम्हाला अडथळा नसेल अशी आम्हाला माहिती आहे. कारण सीमाताईंनी प्रवेश केल्यानंतर लगेच दोन कोटीचा निधी करून सातपूरमध्ये जसे त्यांनी विकासगंगा लाव राबवली, आम्हाला येणाऱ्या पुढच्या भविष्यामध्ये कामगारातली कामगार वर्ग <coughs> वर्गातील जे सांडपाण्याचा विषय असेल, रस्त्यांचा विषय असेल, कामगारांचा विषय असेल, आमचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब तसंच साहेबांचा जो निधी आहे जो आजही पाच हजार कोटीचा आम्हाला सुमार अंदाज आहे, त्याप्रमाणे आमचे रस्ते, लाईट आणि त्यांचा एस टी पी प्लॅन याचं आम्ही इम्प्लिमेंट करू शकतो. कारण त्यांच्याकडे जी देण्याची जी दानत आहे ती असा कुठलाच नेता या महाराष्ट्रामध्ये दिसत नाही. तसंच लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांचे आत्ताच दोन महिन्याचे जे हप्ते आहेत ते नक्कीच आता खात्यावर जमा झाले असं आम्हाला निदर्शनात आलं आणि चौदा जानेवारीपर्यंत नक्कीच सर्वांना तो निधी मिळेल. या निमित्ताने आम्ही एवढंच सांगतो की ह्या सर्व या ह्याचा स्कीमचा फायदा फक्त शिंदे साहेबांच्या दानतमुळे होतो, शिंदे साहेबांच्या शिंदे साहेबांच्या वागणुकीमुळे होतो. नक्कीच एकोणीसशे ब्याण्णवचा जी रूपांतर दोन हजार पंचवीसला शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून प्रभाग क्रमांक अकरा नक्कीच होईल आणि आम्ही अशोक काका गवळी यांच्यानंतर शिवसेनेचे चारही उमेदवार नक्कीच आम्ही इथून निवडून आणू अशी आम्हाला आशा आहे. तसंच शिवसेना हा इथे चारही उद्या महापौर व्हायला हे चारही उमेदवार आम्ही नक्कीच पाठवू अशी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपला अनु अनुक्रमांक काय?
अनुक्रमाने
माझा अनुक्रमांक नंबर पाच ड असा आहे. पाच हा गुरुप्रधान आहे, त्याच्यामुळे आम्ही नक्कीच विजय मिळवू अशी आम्हाला आशा आहे. आणि ह्या आशेला आम्ही प्रभा अनुक्रमांकामध्ये तीन मांडवेताई, ब मध्ये योगेशजी, क मध्ये
क मध्ये तीन.
मांडवेताई, अ मध्ये योगेशजी गांगुर्डे पाच, ब मध्ये मांडवेताई तीन, क मध्ये तीन आमच्या सुम्याताई गोकुळ निगळ आणि मी स्वतः पाच ड मध्ये धीरज अशोकराव शेळके. हे धनुष्य आणि निशावर प्रचंड मतांनी विजय करा आणि शिवसेनेचा भगवा झंझावात हा महा महानगरपालिका पाठवा अशी आशा बाळगतो. जय हिंद.
ताई, काय सांगाल, आज आ, तुमचा प्रचाराचा सातवा दिवस आहे, नागरिकांचा कस- कसा प्रतिसाद वाटतो, काय सांगाल?
सगळ्यांना मा जय महाराष्ट्र. आज अ, सातवा दिवस असला तरी आज उत्साह प्रत्येक नागरिकांमध्ये असा आहे की आमच्या प्रभागामध्ये आम्ही परवापासून इथे जो प्रचाराचा चा प्रत्येक घरी जाऊन जो प्रचार चालू केलेला आहे, या माध्यमातून प्रत्येक व्यक्ती घरात आम्हाला ओवाळत आहे. त्यामुळे आम्हाला फक्त एका दिवसामध्ये दीड ते दोन गल्ली फक्त फिरणं होत आहे. याचा अर्थ असा आहे की आमच्या नागरिकांचं एवढं प्रेम जिव्हाळा बघून खरंच मी सगळ्या नागरिकांना ही विनंती करेल की आपण सगळ्यांनी धनुष्यबाणाला मतदान देऊन आपले माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी ज्या लाडकी बहीण योजना आणि महिलांसाठी जे आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या सगळ्या योजना आहे, लहान मोठ्यांसाठी आयुष्यमान योजना, या सगळ्या योजनेतून एक छान असा उपमुख्यमंत्री दिलेला आहे. मी सगळ्यांना अशी विनंती करेल तर धनुष्यबाणालाच मतदान करून सगळ्यांनी त्यांना साहेबांच्या पदरात आपण जसं बहिणींना लाडक्या बहिणीला दिले तर त्याची ओळणी म्हणून आपल्याला त्यात द्यायचं आहे, आपण मतदान द्यायचं आहे. तर मी सांगेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा माझा प्रभागामध्ये माझा अनुक्रमणिका क म क मध्ये तीन, प्रभाग क्रमांक अकरामध्ये क मध्ये माझा तीन नंबर क्रमांक आहे. माझं नाव सीमा गोकुळ निगळ. तर आपण सगळ्यांनी आमच्या चारही पॅनलमधल्या सगळ्यांना निवडून द्यावं. धनुष्यबाण या बटनाच्या
ओके.
या बटनाच्या चिन्हावर आपण सगळ्यांना दाबून सगळ्यांनी भरघोस मतदानाने आम्हाला सगळ्यांना विजयी करा, एवढेच आवाहन करते. जय हिंद, जय.
गीता रामदास मांडवे, प्रभाग क्रमांक अकरा ब मधून माझं अनुक्रमांक हे तीन आहे. आणि तरी शिंदे साहेबांनी आम्हाला जी संधी दिली ती संधीचं आम्ही नक्कीच सोनं करू आणि सगळ्या त्याच्यात आम्ही जिद्दीने काम करू असा माझा आम्ही विश्वास.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.